औरंगजेबाचा
साहेब समोर साहेब.
ओम नमः पार्वती पते हर हर.
नीट पकडा कुणाला.
छत्रपती शिवाजी महाराज की हमसे जो टकराएगा
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.
जय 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 भवानी, जय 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 भवानी.
तक्रार करण्यात आलेली आहे. कोणकोणते गुन्हे या ठिकाणी दाखल होणार आहे?
हे बघा, या ठिकाणी आम्ही त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. त्यांनी आमच्या महापुरुषांचा अपमान करणाऱ्या माणसाची जी भलामण करतोय, एक प्रकारे त्यांनी देशद्रोहच केलेला आहे. देशाच्या विरोधात, हिंदुस्थानच्या विरोधात ज्यांनी देशावर आक्रमण केलं, हिंदूंची मंदिरं तोडली, महिलांचा अपमान केला, गावं लुटली, छत्रपती संभाजी महाराजांचा 40 दिवस क्रूर असे त्यांच्यावर अत्याचार केले, आपला धर्म परिवर्तन करत नाहीत म्हणून, अशा माणसावरचं भलामण जो करणं आहे हे देशाच्या विरोधात काम आहे. आणि म्हणून अशा अबू आझमीवरती गुन्हा दाखल करा आणि तो गुन्हा या ठिकाणी दाखल झालेला आहे. त्याच्यावर जी जी काही कलमं आहेत देशद्रोहाची आहेत, ती कलमं या ठिकाणी दाखल होणार आहेत आणि तशा पद्धतीचा आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे.
सर, आज गुन्हा दाखल झालेला आहे. उद्या या संदर्भातलं वक्तव्य संदर्भात, राजीनाम्याच्या संदर्भात देखील मागणी.
हे बघा, त्यांनी राजीनामा देणं गरजेचं आहे. ज्यावेळी आपण जेव्हा आमदार होतो, आपण खासदार होतो, तेव्हा देशाच्या प्रती आपण प्रामाणिक राहणार, राज्यघटनेच्या विरोधात काम करणार नाही, अशा प्रकारची आपण शपथ घेतो. आज देशाच्या विरोधात ज्यांनी काम केलेलं अशा माणसाची भलामण करणं म्हणजे देशद्रोह आहे आणि त्याकरता ती जी शपथ जी आपण घेतलेली होती त्या शपथेच्या विरोधात त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे आमदारकीचा सुद्धा त्यांनी राजीनामा द्यावा ही आमची मागणी आहे.
राज्यपालाला देखील पत्रव्यवहार करणार का यापुढे?
नक्कीच आम्ही राज्यपालांकडे पत्रव्यवहार करणार. आम्ही मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा ही मागणी केलेली आहे की त्यांची आमदारकी रद्द करावी.
सर, अशा प्रकारे अनेक वक्तव्य महाराष्ट्रामध्ये होताना पाहायला मिळत आहेत, मात्र तोडक अशी कारवाई त्या ठिकाणी होते, त्यामुळे महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना आपला काय आव्हान असणार आहे?
हे माननीय मुख्यमंत्री यांनी सुद्धा कडक आदेश काढलेले आहेत. या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि राष्ट्रपुरुष यांच्या विरोधात बोललं की समाज प्रक्षोभक होतो, समाज त्याच्यावरती कारवाईची मागणी करतो आणि मग आपल्या पोलीस बंदोबस्तात वाढ होते. याकरता आणि अशा पद्धतीची वक्तव्य करून आपल्या महापुरुषांचा अपमान करण्याची जी काही स्पर्धा लागलेली आहे, यांना वेळीच ठेचलं पाहिजे, वेळीच आतमध्ये पोलीस स्टेशनमध्ये टाकलं पाहिजे, कारवाई करायला पाहिजे. ही मागणी सुद्धा आम्ही मुख्यमंत्र्यांकडे करत आहे.
सर, प्रशांत कोरटकर झाले, सोलापूरकर झाले, या अगोदर देखील अनेक लोकांनी असे वक्तव्य केलं होतं, त्यामुळे चित्रपट
जे जे लोक असतील अशा पद्धतीने वक्तव्य करतायत त्यांच्या विरोधात कारवाई व्हायला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
काय वाटतं, ठाकरे सरकारने जे पाऊल उचलायला पाहिजे होतं ते ठाकरे शिवसेना पाऊल?
हे बघा, UBT, Ubatha यांनी हिंमत हारलेली आहे. त्यांच्याकडे आंदोलन करायला सुद्धा माणसं नाही आहेत आणि त्यांनी आपला हिंदुत्वाचा विचार, हिंदुत्वाची तत्व सोनिया गांधींच्या घरात गहाण ठेवलेली आहेत. त्यांना प्रथम सोनिया गांधी आणि राहुल गांधींची परवानगी घ्यावी लागेल आणि त्यानंतरच याविषयी या आंदोलनात ते उतरतील. मला वाटत नाही सोनिया गांधी त्याकरता त्याला परवानगी देतील.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज अबू आजमी के ऊपर आपने गुना जो है नोंद किया है, पहला पहला दर्ज गुना जो है वो थाना से हुआ है.
दर्ज किया है मामला.
देखो, देश के खिलाफ अपने जो महापुरुष है उनके ऊपर अत्याचार करने वाला है छत्रपति शिवाजी महाराज, छत्रपति संभाजी महाराज, उनका अपमान करने वाला ये औरंग्या था. ये औरंग्या ने हजारों हिंदुओं की मंदिर तोड़ डाले थे, देश का लूट किया था, गोर गरीबों के ऊपर अन्याय किया था, महिलाओं पे अत्याचार किया था. छत्रपति संभाजी महाराज को 40 दिन क्रूर पद्धति से अटक किया था, उनके ऊपर अत्याचार किए थे अपना धर्म परिवर्तन के लिए. ऐसे आदमी का अगर अबू आजमी भलामण करता होंगे, उनकी स्तुति तुमने गाते रहेंगे तो अबू आजमी को ये महाराष्ट्र में हम घूमने नहीं देंगे.
सर, जिस प्रकार से आपने मांग की है, उनके जो विधायक पद का इस्तीफा भी आपकी मांग है, किस प्रकार से इसकी कार्रवाई आप?
देखो, जब विधायक होते हैं देश के प्रति सम्मान रखने का, देश के प्रति प्रामाणिक रहने की अब सौगंध खाते हैं. ये अबू आजमी ने भी सौगंध खाई थी, लेकिन देश के खिलाफ, हिंदुस्तान के खिलाफ जो आदमी काम करता है उसकी अगर वो भलामण करते हैं तो देशद्रोह का काम उन्होंने किया है, इसीलिए उनका रिजाइन देना चाहिए, उनका रिजाइन लेना चाहिए.
इससे पहले एमआईएम पार्टी रहेगी या फिर समाजवादी पार्टी रहेगी, वंदे मातरम को लेके बहुत बड़ा मुद्दा महाराष्ट्र विधानसभा में हुआ था, अभी इस प्रकार के वक्तव्य हो रहा है, ऐसे जो विधान
देखो, जो महापुरुष राष्ट्र पुरुष के खिलाफ जिनकी वर्तणूक थी, अगर वो आदमी की कोई भलामण करेगा तो शिवसेना ये सहन नहीं करेगा.
ठाकरे गट से ये कदम आगे उठाना चाहिए था, बल्कि आपने
देखो, ठाकरे गट क्या करेगा, क्या करना चाहिए, उनको राहुल गांधी और सोनिया गांधी को पूछना पड़ता है. वो परमिशन देंगे तो ही वो लोग करते हैं और उन्होंने हिंदुत्व छोड़ दिया है.
वोट पाने के लिए हिंदुत्व छोड़ दिया, उनसे क्या हम लोग अपेक्षा कर सकते हैं? चलो.
ओके.
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. अरे नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
ये ना, मागे ना तू. अरे सांगितलं त्यांना, सांगितलं, तू ये. अरे सांगितलं, तू ये ना, सांगितलं त्यांना मी. त्यांना सांगितलं सगळ्यांना मागे ये मागे ना, कार्यकर्ते बाजूला आहे ना यार.
शिवसेना, शिवसेना, छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय भवानी, हर हर महादेव, हर हर महादेव.
जय शिवाजी, जय शिवाजी.
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिंदे साहेब आगे बढ़ो.
वागळे स्ट्रीट पोलीस स्टेशनमध्ये अबू आझमीच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे आणि आपण पाहू शकतो खासदार नरेश म्हस्के हे आक्रमक झालेले आहेत. सोबतच विविध संघटना असतील तेही इथे आलेले आहेत. मुस्लिम बांधवही मोठ्या प्रमाणात इथे आपल्याला पाहायला मिळतात आणि अबू आझमीच्या विरोधात आता गुन्हा दाखल झालेला आहे.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.